नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती यामधील कविता क्रमांक 14 आता उजाडेल या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, 2 ते 3 ओळीत उत्तरे लिहा. बघा आता या ठिकाणी काही प्रश्न दिलेले आहे. या प्रश्नांची आपल्याला 2 ते 3 ओळींमध्ये उत्तरे लिहायची आहेत. बघूया त्यातील पहिला प्रश्न, किरणांची कलाबूत कधी मोहरेल असे कवीला वाटते? याचं उत्तर आहे या प्रकारे, आता पहाट होईल, उदासवाणा गडद अंधार सगळा ओसरेल, मग उगवत्या सूर्यांच्या लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल असे कवीला वाटते. त्यातील आ प्रश्न बघणार आहोत या प्रकारे, आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहेत? याचं उत्तर आहे या प्रकारे, उजाडताना आनंदाच्या लाटा गात फुटतील तेव्हा आनंदाने मृदू गळ्यात पक्षी गाणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, पानांवर दहिवर केव्हा हसेल? याचं उत्तर आहे, मुग्ध हिरवेपणात वारा हसेल तेव्हा गहिवरलेल्या प्रकाशात पानांवर दहिवर मिसळेल तेव्हा पानांवर दहिवर हसेल. पुढचा प्रश्न आहे, गारवा कशामुळे थरारेल? याचं उत्तर आहे या प्रकारे, उजेडताना पारिजात आपल्या फुलांची उधळण करील, त्या फुलांच्या सुगंधामुळे गारवा थरारेल. पुढचा प्रश्न बघणार आहोत, प्रकाशाचे महादान कोणते? याचं उत्तर आहे, आता उजेडणार आहे त्यामुळे दाही दिशा उजळतील, प्रकाशाने सगळीकडे निळे आकाश भरून जाईल, हेच प्रकाशाचे महादान असेल. पुढचा प्रश्न बघणार आहोत, उजाडल्यामुळे कोणते भय संपणार आहे? याचं उत्तर आहे, उजाडल्यामुळे उरामध्ये प्रकाशमान झरे पाझरतील तेव्हा अंधाराचे भय संपणार आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे, उजाडल्यामुळे निसर्गात कोणकोणत्या घटना घडतील असे कवीला वाटते? याचं उत्तर आहे या प्रकारे, उजाडल्यामुळे गडद अंधार नाहीसा होऊन किरणांची कलाबूत मोहरेल, आपल्या कोमल गळ्यातून पक्षी गातील, वारा पानांत हसेल, गहिवरलेल्या प्रकाशात दहिवर मिसळेल, पारिजात फुलांची उधळण करेल असे कवीला वाटते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आ दिलेला आहे, पहाटेचा आशीर्वाद प्राण्यांतून उगवेल या ओळीचा अर्थ समजावून घेऊन कवी असे का म्हणतात ते सांगा. याचं उत्तर आहे या प्रकारे, रात्री अंधार दाटतो तेव्हा मुलांना भीती वाटते, पण पहाटेला सूर्य उगवतो, अंधार सगळा ओसरून प्रकाश पसरतो, सारी भीती पळून जाते, निमनात प्रकाशमान झरे उमलतात. पहाटे प्रकाशाचे वरदान आपल्याला मिळते हा जणू आशीर्वादच आहे.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. खालील ओळी वाचा, त्यांचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. खिन्न आंधळा अंधार म्हणजे उदासवाणे दुःखी मन होय. सूर्याच्या प्रकाशाने हा उदास गडद अंधार ओसरून जाईल व मनात नवी आशा उगवून येईल. दुसरा आहे त्यातील मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पावेल. याचं उत्तर आहे, याचा अर्थ आहे या प्रकारे. सूर्योदय होताच पाखरे आनंदाने किलबलू लागतात, त्यांच्या कोमल गळ्यातून जणू गाणे फुटू लागते असे कवीला वाटते. पुढची ओळ बघणार आहोत. ई दिलेला आहे, आनंदात पारिजात उधळील बरसात. या ओळीचा अर्थ आहे या प्रकारे. पहाटे पहाटे पारिजातकाच्या झाडावर फुले उमलतात, टपटप खाली पडतात, पायथ्याशी सुगंधित सडा पसरतो. सूर्य उगवल्याच्या आनंदात जणू पारिजातकाचे झाड फुलांचा वर्षाव करते. पुढचं आहे प्रकाशाचे महादान कणाकणा स्फुरले. आता याचं उत्तर आहे बघा या प्रकारे. पहाट झाली की सूर्याचा प्रकाश दाही दिशेला पसरतो, प्रकाशाचे अवघे निळे आभाळ भरून जाते. हे सूर्याने दिलेले महान असे दान आहे. ते चराचरातील कणाकणात स्फुरण पावते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. बघा आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक 4 आहे. आता उजाडेल या कवितेतील एक कडवे दिले आहे, ते वाचा. आता पाऊस पडेल व त्यानंतर काय घडेल याची कल्पना करा. कवितेच्या 4 ओळी लिहा. बघा आता या ठिकाणी या प्रकारे एक कडवे दिलेले आहे. आता उजाडेल खिन्न आंधळा अंधार, आता ओसरेल पार लहरीत, किरणांची कलाबूत मोहरेल, आता उजाडेल. बघा आता या प्रकारे हे कडवे दिलेलं आहे. आता आपल्याला यावरच आधारित आता पाऊस पडेल याबद्दल व त्यानंतर काय घडेल याची कल्पना करायची आहे आणि कवितेच्या 4 ओळी लिहायच्या आहे. या प्रकारे आपण ह्या ओळी लिहिलेल्या आहे. आता पाऊस पडेल सारी धरती भिजेल, झाडामधल्या मोरांचा हिरवा पिसारा फुलेल. या प्रकारे या 4 ओळी आपण लिहू शकतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 5, या कवितेत शब्दांना लावलेली विशेषणे लिहा. पहिलं दिलं आहे शुभ्र आनंदाच्या लाटा, शुभ्र हे विशेषण आहे. मृदू गळ्यात, मृदू हे विशेषण आहे. निळे आकाश, निळे हे विशेषण आहे. नंतर गोड कोवळा गारवा, गोड आणि कोवळा हे विशेषणे आहे.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 6, दान, महादान यासारखे तुम्हाला माहीत असलेले शब्द लिहा. पहिला शब्द आहे मानव, महामानव, योगी, महायोगी, वीर, महावीर. पुढचा शब्द आहे रथी, महारथी. अशा प्रकारे आज आपण या कवितेचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.